नगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीच्या निमित्तानं प्रचारासाठी व्यासपीठावर उपस्थित असलेले या विभागाचे लोकप्रिय आमदार आदरणीय किरण भैया सामंत आदरणीय दीपकजी पटवर्धन आदरणीय अविनाशजी लाड आदरणीय आमचे संपर्क प्रमुख यशवंतजी जाधव आपण थांबूया मिळतो व्यासपीठावरील किरण भाई यांनी नावं घेतलेले सर्व सन्माननीय मान्यवर आणि नगराध्यक्षाच्या उमेदवार तामणकर ताई आणि सर्व नगरसेवक यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करण्यासाठी आलेले राजापूरवासीय बंधू आणि भगिनीनं आजची ही सभा बघितल्यानंतर महायुतीचं पॅनल राजापूर नगरपालिकेमध्ये विजयी होणार याच्याबद्दल माझ्या मनात अजिबात ती मात्रही शंका नाही आणि तुमच्या विकासाची विनंती ज्यांना मला करायची होती तेच दोघं आमच्याशी आणि तुमच्याशी बोलले त्याच्यामुळे राजापूर नगरपालिकेला आता कुठचाही निधी कमी पडणार नाही याची खात्री देखील तुम्हाला झाली असेल मी माझं वजन किती आहे दाखवण्यासाठी माईकवरनं या दोघांनाही भाषण करायला लावलं नाही तर आपल्या सगळ्यांच्या साक्षीनं राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याचे उपमुख्यमंत्री आमचे नेते एकनाथ शिंदेसाहेब हे राजापूर वासियांबरोबर आहेत हे मला दाखवायचं होतं म्हणूनच त्यांनी तुमच्याशी संवाद साधला विकासाची कामं खरं तर किरण भैयांच्या नेतृत्वाखाली या परिसरामध्ये झपाट्यानं होत आहेत आणि ही विकासाची कामं होत असताना मागच्या पंधरा वर्षामध्येही काम झाले नाहीत हे प्रश्नचिन्ह देखील उभं राहत आहे पण लोकप्रतिनिधीची जर मानसिकता असेल सकारात्मकता असेल तर अतिशय चांगल्या चांगली कामं ही मतदारसंघामध्ये उभी राहू शकतात हे फक्त एक वर्षामध्ये भैयाने अख्ख्या महाराष्ट्राला दाखवून दिलेलं आहे ट्वेंटी फोर बाय सेवन पाण्याचा प्रश्न असेल ग्रामीण रुग्णालयाचा प्रश्न असेल रस्त्यांचे प्रश्न असतील आणि सगळ्यात आपल्या जीवाशी निगडीत असलेला ब्ल्यू लाईन आणि रेड लाईनचा प्रश्न असेल हे जर सोडवायचे असतील तर तामणकर मॅडमना नगराध्यक्ष होणं ही काळाची गरज आहे म्हणून आमचं पॅनल निवडून आलं पाहिजे मग अशी याचा उल्लेख आमदार महोदयांनी केला की नगरपालिकेमध्ये सत्ता युतीची असणं गरजेचं आहे कारण महाराष्ट्रामध्ये सत्ता महायुतीची आहे आणि केंद्रामध्ये देखील सत्ता महायुतीची आहे ज्यावेळी या सत्तेवर विश्वास ठेवणारी सत्ता स्थानिक स्वराज्य संस्थेमध्ये येते ते विकासाला निधी हा कधीही कमी पडत नाही मी जिल्ह्याचा पालकमंत्री आहे राज्याचा उद्योग मंत्री आहे आणि मग अशी तीनदावी भैयांच्या भाषणात ऐकलं की उद्योग मंत्री इथं आता काय ते जाहीर करतील इथं आता काय ते जाहीर करतील हे मला सूचना पण होती आणि धमकी पण होती त्याच्यामुळे त्यांच्या मनात जो काय राजापूरचा विकास आहे तो शंभर टक्के माझ्याकडनं केला जाईल हा देखील पालकमंत्री या नात्यानं मी शब्द देतो आणि राज्याचा उद्योग मंत्री म्हणून तुम्हाला वचन देतो की पाच वर्षानंतर विधानसभेच्या निवडणुकीला आपण पुन्हा एकदा ज्यावेळी सामोरं जाऊ तर राजापूर शहरातली राजापूर तालुक्यातली जनता नक्की भाईयाना सांगेल की तुम्ही दिलेला शब्द पूर्ण झाला आणि बेरोजगार तरुणांना राजापूरच्या आता मुंबईला जावा लागत नाही याच तालुक्यामध्ये रोजगार मिळतो एवढा मोठा उद्योग त्या राजापूरमध्ये आणला जाईल मगाशी लाडसाहेबांचं भाषण देखील मी कान लावून ऐकलं देवेंद्रजींकडनं निधी आणला म्हणून सांगणारे अनेक लोक या राजापूरमध्ये आहेत खरं तर साहेब त्यांचा प्रवेशच तुम्ही करून घ्यायला पाहिजे होता जे देवेंद्रजींच्या एवढ्या नेतृत्वावर विश्वास ठेवतात एवढा निधी त्यांच्याकडनं आणतात मग त्यांना हातावर लढायची काहीच गरज नव्हती त्या जर तुमच्याकडे आल्या असत्या तर आम्ही त्यांना कमळावर मान्य केलं असतं पण निधी आणायचा देवेंद्रजींकडनं निधी आणायचा अन्य सरकारच्या मंत्र्यांकडनं आणि त्याचं श्रेय आपण घ्यायचं ही नीतिमत्ता माझी देखील नाही किरण भैयांचे देखील नाही आणि भविष्यामध्ये दे नगराध्यक्ष झाल्यानंतर तामणकर मॅडमचे देखील नसेल आपल्याला पारदर्शक कारभार हा राजापूरला द्यायचा आहे आणि पारदर्शक कारभार करत असताना परवा एक मी भैयांची मुलाखत बघितली एका वर्षात जर काम झालं नाही तर नगरसेवकांचे राजीनामा घेणार अशी सूचना विनंती आणि दम पण त्यांनी दिलेला आहे त्याच्यामुळे मला रत्नागिरीमध्ये पत्रकार परिषद घ्यावी लागली जो राजापूरमध्ये नियम आहे तोच रत्नागिरीमध्ये आम्ही लागू करणार आहोत त्याच्यामुळे पारदर्शकता काय हे तुमच्या आमदार मोदयांकडनं शिकलं पाहिजे आणि एक वर्षामध्ये ज्यावेळी एवढी विकासाची कामं होतात एवढ्या विकासाच्या कामाला आपण ज्यावेळी सुरुवात करतो त्यावेळी परमेश्वराचा अल्लाचा आशीर्वाद तर आहेच परंतु या जनतेचा आशीर्वाद देखील आमच्या महायुतीच्या पॅनलला मिळेल याची खात्री नाही याच्यावर शिक्कामोर्तब तुम्ही सगळ्यांनी केलेला आहे आज जवाहर चौकामध्ये शहराची सभा घेणं हे धाडस किरण भैयाने केलं कारण जवाहर चौकामध्ये विधानसभेच्या सभा व्हायच्या जवाहर चौकामध्ये खासदारकीच्या सभा व्हायच्या जवाहर चौकामध्ये राजापूर शहराची हजार लोकांची सभा होऊ शकते हा देखील इतिहास शिवसेनेच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांनी निर्माण केला भैयांच्या नेतृत्वाखाली हा देखील एक आगळावेगळा कार्यक्रम आज आम्हाला सगळ्यांना बघायला मिळालेला आहे त्याच्यामुळे शेवटी आपल्याला विकासाची कामं करायची आहेत आणि विकासाची कामं करत असताना मी जे एक दृष्टिक्षेप महायुतीचा म्हणून जे पत्रक आपल्याला वाटलं जात आहे त्याच्यातले काही गोष्टीचा आवर्जून या ठिकाणी उल्लेख करणार आहे आणि त्याचा काही गोष्टींचा उल्लेख देखील मी केला पाण्याचा प्रश्न स्वतः शिंदेसाहेबांनी सांगितला पूर येणार नाही इथल्या लोकांना त्रास होणार नाही ही भूमिका भूमिका देखील सरकारची असेल हे देखील शिंदेसाहेबांनी सांगितलं शंभर बेडचं हॉस्पिटल सुसज्ज असेल हे देखील शिंदेसाहेबांनी सांगितलं आता मोठमोठी कामं शिंदेसाहेबांनी आणि देवेंद्रजींनी करायची ठरवल्यानंतर किरकोळ कामं तुम्ही माझ्यावर सोडून द्या पालकमंत्री म्हणून लागेल तेवढा निधी या राजापूर शहराला देण्याची ग्वाही आणि वचन या कार्यक्रमाच्या निमित्तानं मी आपल्या सगळ्यांना देतो पण या पुस्तकात आम्ही काय करणार आहोत याच्यापेक्षा आम्ही काय केलंय ते पण याच्यात लिहिलेलं आहे आपण करणार आहोत आणि केलंय याच्यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे आम्ही नक्की करणार आहोत पण ते करायच्या अगोदर आम्ही करून दाखवलं आहे त्याची ही पुस्तिका आहे ही जर राजापूरच्या प्रत्येक घराघरामध्ये गेली तर फार मोठ्या मताधिक्यानं आपलं पॅनल निवडून येऊ शकतं आपल्या नगराध्यक्षा देखील निवडून येऊ शकतात फक्त कार्यकर्त्यांची मानसिकता आणि जनतेचा आशीर्वाद हा आमच्या सगळ्यांसाठी महत्त्वाचा आहे आणि हा आशीर्वाद जर तुम्ही दिलात तर पाच वर्ष तुम्हाला पश्चाताप होणार नाही कारण शेवटी नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर सरकारकडेच पैसे मागायचे आहेत नगराध्यक्ष निवडून आल्यानंतर केंद्र सरकारच्या योजना आपल्याला राबवायच्या आहेत आणि केंद्र सरकारला देखील आनंद होईल माझा नगराध्यक्ष आहे महायुतीचा नगराध्यक्ष आहे मुख्यमंत्री उपमुख्यमंत्र्यांना देखील आनंद होईल की आमच्या स्वतःच्या घरचा नगराध्यक्ष आहे आणि म्हणून भरभरून दिलं पाहिजे ही भूमिका सरकारची असणार आहे आणि त्याच्यासाठी आपण सगळ्यांनी मिळून एकत्र येऊन काम केलं पाहिजे खरंतर तामणकर मॅडमना ज्यावेळी नगराध्यक्षपदाची उमेदवारी जाहीर झाली ते अनेक लोक महिला बघितली माझ्या इच्छुक होत्या पण त्यांनी देखील पक्षाचा जो आदेश आहे तो आपल्या दृष्टीनं अतिशय महत्त्वाचा आहे असं समजून त्यांच्या हातात हात घालून त्या काम आहेत त्याच्याबद्दल इच्छुक उमेदवारांना देखील मी मनापासून धन्यवाद देतो त्यांचे आभार मानतो आणि भैयांच्या वतीनं त्यांना देखील शब्द देतो की भविष्याच्या राजकीय कारकिर्दीमध्ये तुमच्यावर देखील अन्याय होणार नाही पण सगळ्यांनी एकत्र काम केलं पाहिजे आणि सगळ्यांनी एकत्र काम करत मताधिक्य एवढं दिलं पाहिजे की पुढच्या पाच वर्षानं नगरपालिकेची निवडणूक ज्यावेळी येईल तेव्हा इथली जनता भयान येऊन सांगेल की आता एकही नगरसेवक उभं करायची आवश्यकता नाही तुम्ही जो नगरसेवक द्याल तो आम्ही बिनविरोध निवडून देऊ जो नगराध्यक्ष तुम्ही द्याल तो आम्ही बिनविरोध निवडून देऊ एवढी विकासाची कामं आपल्याला पाच वर्षामध्ये करायची आहेत आणि ही कामं करत असताना अजून काय करायचं आहे तर ती कामं केलेली लोकांपर्यंत पोचवायची आहेत म्हणजे कोण श्रेय घेणार नाही माझ्या राजकीय जीवनातला हनीबाई एक किस्सा मी सांगतो तुम्हाला मी ज्यावेळी पहिल्यांदा आमदार झालो त्यावेळी माझ्या आमदारने न येतनं पंधरा लाख रुपये एका मी रस्त्याला दिले आणि रस्त्याला पंधरा लाख रुपये दिल्यानंतर तो रस्ता पूर्ण झाला आणि मला उद्घाटनाला बोलवलं उद्घाटनाला माझा फोटो होता आणि दुसऱ्या एका व्यक्तीचा फोटो होता पण भाषण करत असताना तिथले कार्यकर्ते माझं कोण नावच घेत नव्हते दुसरा जो फोटो होता त्याचं ते, ते नाव घ्यायचं ना की त्या साहेबांनी काम केलं त्या साहेबांनी काम केलं मी नंतर कुतूहल म्हणून विचारलं हे साहेब नक्की आहेत तरी कोण ते म्हणाले ते कॉन्ट्रॅक्टर आहेत मग त्यानं कसं काय के रस्ता केला त्यामुळे रोज सकाळी तेच यायचे आणि रोज सकाळी येऊन ते आम्हाला सांगायचे की हा रस्ता मीच करतोय त्याच्यामुळे त्यांना तुम्ही आता पंचायत समितीचं तिकीट द्या अशी मागणी माझ्याकडे केली अशी वेळ येऊ नये याची दक्षता शिवसेना भाजपच्या सगळ्या कार्यकर्त्यांनी घेतली पाहिजे कारण आपण विकासाची कामं करतो तळमळीनं किरण भैया असतील त्यांच्याबरोबरचे सगळे सहकारी असतील हे भांडून शासनाकडनं पैसे आणतात आणि शासनाकडनं आणलेला पैसा त्याचं श्रेय जर कोण दुसरं घेणार असेल तर निवडणुकाला सामोरं जात असताना मग अशी भाषणं करावी लागतात लाडसाहेब आणि म्हणून कार्यकर्त्यांची जबाबदारी असली पाहिजे पदाधिकाऱ्यांची जबाबदारी असली पाहिजे की आम्ही जी, जी केलेली कामं आहेत ही लोकांपर्यंत आपण पोचू आणि त्याच्यातनं लोकांचा विश्वास संपादन करून आपण अतिशय चांगल्या पद्धतीची निवडणूक जिंकू हा विश्वास सगळ्यांमध्ये असला पाहिजे आता येताना राणेसाहेबांशी देखील मी चर्चा केली माननीय राणेसाहेबांनी देखील आपल्या सगळ्यांना आशीर्वाद दिलेला आहे आणि या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर आहे आणि या सगळ्यांचा आशीर्वाद आपल्याबरोबर असल्यानंतर मला तर असं वाटतं कदाचित हे बोलणं धाडसाचं ठरेल पण एवढे सगळी लोकं एवढी सगळी नेते मंडळी जर आपल्याबरोबर असतील तर समोरच्याचं डिपॉझिट गेलं पाहिजे एवढी ताकद आपण पुढच्या दोन दिवसामध्ये निर्माण केली पाहिजे आज मी महाराष्ट्र राज्यामध्ये अनेक सभांना गेलो अनेक ठिकाणी प्रचाराला गेलो पण असं वातावरण मला कुठं बघायला मिळालं नाही इथं तुमच्या गर्दीनंच निकाल लावून टाकलेला आहे तुमच्या उपस्थितीनंच सांगून टाकलेलं आहे की आम्हीच निवडून येणार आहे आमचा नाद कोणीच करायचा नाही त्याच्यामुळे श्रेय ज्ञान आहे तर घेऊ नका शिवसेनेचीच सत्ता आणि महायुतीची सत्ता नगरपालिकेवर येणार आहे त्याच्यावर तुम्ही शिक्कामोर्तब केलं आहे आणि म्हणून सगळ्या नगरसेवकांना मला अजून एक हात जोडून विनंती करायची आहे मी परवा एकदा सिंधुदुर्गामध्ये एका प्रचारसभेला गेलो होतो आणि आपण जसं नारळ वाढवून प्रचाराला सुरुवात करतो देवासमोर नतमस्तक होतो आणि त्याला आपण आशीर्वाद मागतो की माझं पॅनल निवडून द्या पण तिथे एक वेगळा आगळा वेगळा कार्यक्रम मी बघितला दीपकजी मी तुम्हाला देखील सांगितलं सगळ्या नगरसेवकांनी नगराध्यक्षाच्या उमेदवारांनी आम्हाला निवडून द्या हे साकडं तर घातलंच पण त्याच्या पुढची जी शपथ घेतली ती नागरिकांच्या दृष्टीनं महत्त्वाची आहे त्याच्या पुढं जाऊन शपथ अशी घेतली की आम्ही एकही रुपयाचा भ्रष्टाचार जनतेच्या पैशाचा करणार नाही आणि ती बुद्धी परमेश्वरानं आम्हाला देऊ नये अशा पद्धतीचं साकडं परमेश्वराला घातलं तामणकर मॅडम असतील आमचे सगळे उमेदवार असतील त्यांनी कदाचित प्रार्थना केली नसेल कदाचित शपथ घेतली नसेल पण माझ्या वतीनं भयांच्या वतीनं आणि व्यासपीठावरच्या सगळ्या मंडळींच्या वतीनं सांगतो की राजापूरचं नगराध्यक्ष पद आणि नगरसेवक सगळे हे पारदर्शकच काम करतील कुठच्याही जनतेला त्रास देणार नाहीत आलेला प्रत्येक माणूस समाधानी होऊन जाईल ही भूमिका आमच्या सगळ्या नगरसेवकांची आणि नगराध्यक्षांची राहील मी दोन हजार तेराला जिल्ह्याचा पहिल्यांदा पालकमंत्री झालो इथे संजय उगले असतील सौरभ खडपे असतील अश्पा गाजू असतील अनिपबाई असल्यांना माहिती आहे अनेक लोक अनेक गोष्टीचं श्रेय घेतात पहिली अपघातातनं वाचवणारी बांधी या राजापूरची त्यावेळेचे पन्नास लाख रुपये खर्च करून कुणी जर बांधली तर व्यासपीठावरच्याच सगळ्यांनी बांधलेली आहे तो पूल जो झाला तो देखील त्यावेळी झालेला मंजूर होता तो देखील करण्याचं भाग्य आमच्या सगळ्यांच्या नशिबी आलं नाम फाउंडेशन असेल किंवा महाराष्ट्र सरकारचा पैसा असेल याच्यात या, या पैशातनं जो गाळ काढण्याचं दोन वर्षापूर्वी काम झालं ते देखील आम्ही सगळ्यांनी केलं पण शेवटी ही कामं लोकांपर्यंत पोचली पाहिजेत आणि ही कामं लोकांपर्यंत पोहोचल्यानंतर त्याचं रूपांतर मतामध्ये झालं पाहिजे आणि आपले उमेदवार निवडून आले पाहिजेत अशी प्रक्रिया पुढचे दोन दिवस आपण राबवावी हीच आपल्याला मनापासूनची विनंती आहे आज अनेक निवेदनं मला इथं मिळालेली आहेत पण तुम्ही सगळे हुशार आहेत आजापूरकर आणि भाग्यवान देखील आहे मला निवेदन दिलं काय आणि भाईयाला दिलं काय तुमचं काम मंजूरच होणार आहे दीपकजी बरोबर आहे की नाही त्याच्यामध्ये चिंता करण्याची काही आवश्यकताच नाही आणि इतके राजापूरकर हुशारी आहेत एखादं काम भैयाकडनं चुकलं तर भैयानी पाठवलंय माझ्याकडे सांगून ते पण काम करून घेतात एवढे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आणि इथली सगळी जनता ही तत्पर आहे इथे विशेषतः नामोल्लेख हो केला पाहिजे लर हातणकर साहेबांचा लर हातणकर साहेब ज्यावेळी या राज्याचे माजी राज्यमंत्री होते त्यावेळी देखील या राजापूरला खऱ्या अर्थानं विकासात्मक दिशा देण्याचं काम लर हातणकर साहेबांनी केलं आणि त्यांनी जसा पारदर्शक कारभार केला तसाच पारदर्शक कारभार महियांच्या नेतृत्वाखाली आमचे नगराध्यक्ष नगरसेवक करतील हा शब्द मी इथं द्यायला आलेलो आहे राजापूर अजून एक भाग्य आहे राजापूर मतदारसंघाने जे दिग्गज दिग्गज लोकप्रतिनिधी बघितलेले आहेत त्याच्यामध्ये बॅरिस्टर नागपे असतील प्राध्यापक मधुदंडवते असतील प्राध्यापक सुरेश प्रभू असतील हे सगळे दिग्गज लोकप्रतिनिधी देण्याचं काम देखील याच राजापूर मतदारसंघानं केलेलं होतं त्यावेळी राजापूर मतदारसंघ हा लोकसभेचा सगळ्यात छोटा मतदारसंघ होता आणि या लोकसभेतनं दिग्गज मंडळी निवडून जायची त्यांनी केलेला पारदर्शक कारभार त्यांनी केलेला विकासात्मक कारभार आणि त्यांनी निर्माण केलेला एक वेगळा आदर्श याचंच पालन आमच्या सगळ्यांकडनं केलं जाईल आणि आमच्या नगरसेवक आणि नगराध्यक्षांकडनं देखील केलं जाईल पण याच्यासाठी ते निवडून आले पाहिजेत आणि फार मोठ्या ताकद निवडून आले पाहिजे याच्यासाठी आपण दोन तारखेला जे एकनाथ शिंदेसाहेबांनी आवाहन केलं जे देवेंद्रजींनी आवाहन केलं तेच पालकमंत्री म्हणून मी आवाहन करतो की धनुष्यासमोरचं आणि कमळासमोरचं बटन दाबून फार मोठं मताधिक्य आमच्या महायुतीच्या उमेदवारांना आपण मिळून द्यावं एवढीच माझी पालकमंत्री या नात्यानं आपल्याला हात जोडून विनंती आहे कळकळीची विनंती आहे एकही विकासाचं काम पालकमंत्री या नात्यानं या तालुक्यामध्ये शिल्लक ठेवणार नाही ही शपथपूर्वक वचन मी आपल्याला इथल्या जमलेल्या हजारो लोकांना देतो कारण शेवटी कामं करणं आणि विकासकामातनं विकास लोकांची मतं मनं जिंकणं हा आमचा स्थायी भाव असल्यामुळं राजापूरकरांनी विश्वास ठेवावा अनेक वर्ष जे काही राजकारण बघितलं त्याच्या पलीकडे जाऊन पारदर्शक राजकारण असतं त्याच्या पलीकडे जाऊन संवेदनशील राजकारण असतं त्याच्या पलीकडे जाऊन भावनाप्रधान राजकारण असतं हे राजापूर वासियांना जर बघायचं असेल तर भैयांच्या नेतृत्वाखाली हे पूर्ण पॅनल आपण विजयी करावं एवढीच विनंती या जाहीर सभेच्या निमित्तानं करतो विकासाची कामं करत असताना कोणालाही त्रास होणार नाही हा शब्द देतो आणि आमचे सगळे नगरसेवक आणि नगराध्यक्षा नगरपालिकेमध्ये ज्यावेळी जातील ते पालकमंत्री म्हणून माझी शंभर टक्के तुम्हाला सक्ती आहे की दर दिवशी नगरपालिकेमध्ये आलं पाहिजे नागरिकांची कामं केली पाहिजेत आणि महिन्यातनं एकदा प्रत्येक प्रभागामध्ये प्रत्येक नगरसेवकाचा जनता दरबार हा असलाच पाहिजे त्याच्यातनं लोकांची कामं आपण केली पाहिजेत आणि नगराध्यक्षांनी पहिला जनता दरबार हा राजापूर नगरपालिकेमध्ये घेतला पाहिजे आणि दुसरा तिसरा चौथा जो असेल तो प्रत्येक प्रभागामध्ये घेतला पाहिजे आणि लोकांनी तुमच्याकडे येण्यापेक्षा तुम्ही लोकांकडे गेलं पाहिजे ही आपल्या पक्षाची भूमिका आहे ही आपल्या महायुतीची भूमिका आहे आणि त्याच पद्धतीनं आमच्या नगराध्यक्ष आणि नगरसेवक वागतील हा आपल्याला शब्द देतो मोठ्या संख्येनं आपण जमला त्याबद्दल आपल्या सगळ्यांचे आभार मानतो आणि नक्की विजय मिरवणुकीला आणि विजयोत्सव साजरा करायला जिल्ह्याचा पालकमंत्री म्हणून मी नक्की येईल हा शब्द देतो आणि थांबतो जय हिंद जय महाराष्ट्र महायुती म्हणजे भाजप आलं शिवसेना आलं आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीदेखील आली त्याच्यामुळे राष्ट्रवादीचे उमेदवार घड्याळ चिन्हारीवर चिन्ह्यावर जिथं उभे आहेत त्यांना देखील फार मोठं मताधिक्य आपण द्यावं ही देखील विनंती करतो हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टी व्ही नाईन मराठी एकमेव